नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि तोंडाला पाणी आणणारा मिरचीचा ठेचा. ही रेसिपी अगदी घरगुती आणि पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत, जी चविष्ट तर असेलच, पण त्यात लपलेली एक खास टीपही शेवटी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. मी इथे घेतल्या आहेत हिरव्या आणि थोड्याशा लालसर झालेल्या दहा पंधरा मिरच्या. अशा मिरच्यांचा ठेचा खूपच चवदार लागतो. हा आहे माझा खास खोलगट तवा. यावर आपण मिरच्या खमंग भाजून घेणार आहोत. हे बघा, आवाज ऐकू येतोय का? अगदी तडतड असा आवाज. मिरच्या व्यवस्थित भाजल्या गेल्या पाहिजेत आणि वेळ वाचवायचा असेल तर थोडंसं तेल टाका, भाजण्याची प्रोसेस लवकर होईल. मिरच्या आता भाजून झाल्या आहेत. या मी एका बडगीत काढून घेतल्या आहेत. बडगी म्हणजे एक लाकडी ठेचणं आणि हो, हाच खास भाग आहे या ठेच्याचा. मिक्सरमध्ये काढला तरी चालेल, पण असा लाकडी बडगीत हाताने ठेचलेला ठेचा म्हणजे भन्नाट चव. या ठेच्यात आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ, सुमारे सात आठ लसूण पाकळ्या आणि हे सर्व एकत्र छान ठेचून घ्यायचं आहे. मिरच्या बऱ्यापैकी ठेचून झाल्यावर त्यात भाजून साल काढलेलं शेंगदाणे आणि भरपूर प्रमाणात बारीक चिरलेली कोथिंबीर टाका. हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करत ठेचून एकजीव करून घ्या. वाव, आपला ठेचा तयार आहे. आता तो एका प्लेटमध्ये काढून त्यावर थोडंसं तेल घालून सर्व करा. पण थांबा, अजून काहीतरी भन्नाट आहे पुढे. जर या ठेच्याला अजून थोडी वेगळी आणि खास टेस्ट द्यायची असेल तर ही प्रोसेस नक्की करा. खोलगट तवा किंवा कढई, दोन पळी तेल टाका. तेल गरम झाल्यावर त्यात टाका एक चमचा जिरे आणि त्यानंतर एक बारीक कापलेला टोमॅटो. टोमॅटो नीट परतून मऊ झाला की त्यात ठेचलेला मिरचीचा ठेचा टाका.
हे सगळं छान एकजीव करा आणि बघा, आपला झणझणीत आणि भूक वाढवणारा ठेचा तयार आहे. हा ठेचा तुम्ही पोळी, भाकरी, वरण भात किंवा अगदी पिठलं भातासोबत सुद्धा खाऊ शकता. जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओसोबत भेटत राहू, तोपर्यंत खा, प्या आणि आनंदात राहा.